आज रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधनी विद्यालय मिरज इथं आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी व रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. हा दिंडी सोहळा महात्मा बसवेश्वर पुतळा, सिव्हिल हॉस्पिटल चौक, मिरज येथून शिवतीर्थ मिरज इथं संपन्न झाला. शिवतीर्थावर रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या निमित्तानं शिवतीर्थावर भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळाला. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर तसेच संस्थेच्या सचिव अनिता वनखंडे मॅडम, संस्थेचे उपाध्यक्ष सागरदादा वनखंडे सहपरिवार उपस्थित होता. या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव, ज्ञानप्रबोधीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे, ज्ञानप्रबोध प्रज्ञाप्रबोधनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते, ज्ञानप्रबोधिनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. टाळ्यांच्या गजरात व विठ्ठलाच्या हरिनामात सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग होऊन भक्तिमय वातावरण तयार केले. रिंगण सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. अतिशय भक्तिमय वातावरणात तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या गजरामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
यासाठी ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनीमधील सर्व शिक्षक, बालगोपाळ विद्यार्थी आणि त्यांचे सर्व पालक या सर्वांचं खरं तर मी मनापासून आभार मानतोय की आज आपण ह्या दरवर्षी आपण मिरज मार्केटमधल्या दिंडीमध्ये सहभागी होतोय, परंतु यावेळेला आपण गुरुकुल शिक्षण संस्थेच्या वतीनं आपण ही भक्ती शक्तीचा संगम असणारी दिंडी आपण सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, भक्ती शक्ती एवढ्यासाठी म्हटलं की आज आपण शिवतीर्थावरती आहोत. आषाढ एकादशीमध्ये संतांचा असणारा हा मेळा आज पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरलेला पाहायला मिळतोय. आज लाखो भाविक पांडुरंगाचं विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी रांगेत दर्शनात आहेत, परंतु बालगोपाळाच्या माध्यमातून सर्व संत आपल्या मिरजकरांच्या दर्शनासाठी दर्शन देण्यासाठी आलेले आहेत. आणि विशेषतः लहान मुलं जी माझे नर्सरी ते लहान गटा मोठ्या गटाची पहिलीपासून दहावी पर्यंतची सर्व मुलं या खूप मोठ्या बालगोपाळाच्या मध्ये सहभागी झालेले आहेत. मी सर्व पुन्हा एकदा या बालगोपाळांचं मनापासून स्वागत करतोय आणि पालकांचं, विशेषतः पालकांचं एवढ्यासाठी स्वागत करतोय की आपण एवढ्या सगळ्या उत्साहानं आपल्या लहान मुलांना काल जो मेसेज दिला, आपल्या लहान मुलामध्ये मुलीमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी पाहायची असते आणि ते पाहण्यासाठी आपण इथं ह्या सोहळ्यामध्ये आलात. मला खरं तर राम मोरे आणि त्यांची भजनी टीमची त्या सर्वांचं खरं मनापासून आभार मानतोय की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने साथ दिली आम्हाला. दरवर्षी राम काका आपण आता दिंडी सोहळा मोठ्या प्रमाणात करूया, असाच दिंडी सोहळा आपण त्याचबरोबर आमच्याकडे असणारे जे घोडा उपलब्ध करून दिला, रिंगणासाठी घोडा असल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला माहिती आहे की रिंगण हे घोड्याशिवाय होत नाही. असं मानलं जातं की जो घोडा रिकामा फिरत असतो त्यावेळी त्याच्यावरती विठ्ठलाचा स्वार झालेला आहे आणि विठ्ठल आपल्याला पाहतोय, आपल्याला आशीर्वाद देतोय, असं हे रिंगण सोहळा असतो. आणि तोही रिंगण सोहळ्यासाठी आमच्या छत्रेनी हा घोडा उपलब्ध करून दिला, त्यांचंही मनापासून स्वागत करतोय. दत्त मंदिर मिरज मधलं जे आहे सांगली वेसचं, त्यांनी पालखी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर सगळे असणारे आमचे साऊंड सिस्टीम असेल, टेम्पो असेल आणि विशेषतः आमचे सगळे प्रमुख शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांचे मी मनापासून यांना शुभेच्छा देतो. आणि खरंच आषाढी एकादशी आपली जी आज आपल्या मिरजकरांनी अनुभवली, आपल्याला पंढरपूरला जाता आलं नाही पण मिरजमध्येच पंढरी आपण वसवली. त्यामुळे मी सर्वच पुन्हा एकदा पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि सगळे माता भगिनी जे वारकरी आलेले आहेत त्या सर्वांचं मनापासून इथं आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आपण असंच दरवर्षी जे जे शाळेने उपक्रम राबवतो, आपण गुरुकुल नावामध्ये असं आहे की आपण आपली संस्कृती टिकवली पाहिजे आणि ती संस्कृती टिकवण्याचं काम आपण गुरुकुल करतोय. त्या पद्धतीनं आपण सहभागी झालात. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. आज आषाढ एकादशी निमित्त मिरज शहरामध्ये गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनी शाळा येथल्या बालगोपाळांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. खरं तर या दिंडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळ एक हजार एक विद्यार्थी, पालक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आज आपण रिंगण सोहळा मिरजमध्ये शिवतीर्थावरती घेतोय, त्याला एक मोठं महत्व आहे. आपण म्हणतोय की भक्ती आणि शक्तीचा संगम झाल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. या भक्तीचं सर्वोच्च शिखर असणाऱ्या पांडुरंगाची आज आषाढी वारी आणि त्याचबरोबर ज्या शिवतीर्थावर आलोय ते या महाराष्ट्राचं व हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण ही रिंगण सोहळा करून, आरती करून आपण खूप मोठ्या भक्तिभावानं ही दिंडी सोहळा आपण साजरा केलाय. या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले माझ्या संत वेशातील बाल वारकरी असतील, बाल विद्यार्थी असतील, त्यांचा आणि पालकांचं मनापासून यांना मी त्यांचा आभार मानतोय की बालपणामध्ये जे संस्कार करायचे असतात ते संस्कार गुरुकुलच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच प्रमाणात आमचे सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि हितचिंतक यामध्ये आमच्यामध्ये सहभागी होतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आषाढी वारीनिमित्त या पांडुरंगांना मनोकामना अशी इच्छा व्यक्त करेन की सर्वांना सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी जीवन दे, एवढीच या दिवशी मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि आषाढी एकादशी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.